महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब एक, हम सब एक.
नाही, आता कसं देत नाही. हम सब, हम सब.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब महसूल कर्मचारी.
आजपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे आज आता सध्या जनतेची गैरसोय होणार आहे. त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा जनतेची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. परंतु आमच्या कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत. त्या मागण्यांकडे शासनाने अद्यापपर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. मागण्या मान्य न केल्यामुळेच आम्ही हा संपाचा पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव कर्मचाऱ्यांना संप बेमुदत आंदोलन करण्याचं हा पवित्रा पाऊल उचलावा लागलेला आहे. तरी शासनाने आमच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशी आमची शासनाकडे मागणी आहे. शासनाने आमचा अंत पाहू नये, त्याचप्रमाणे जनतेलाही त्रास होणार नाही याची देखील दखल घ्यावी. शासनाच्या विविध योजनांचं काम हे आमच्या महसूल विभागामार्फत पार पाडण्यात येतं, परंतु महसूलच्याच कर्मचाऱ्यांवर जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळे आम्हाला हा आंदोलन करणं भाग पडलेला आहे. तरी आजपासून आम्ही सर्व महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.